पावसात घडलेल्या या घटनेची सर्वत्र चर्चा. खानापूर तालुक्यातील पोसेवाडीमध्ये भर पावसात भव्य कीर्तन सोहळा. खानापूर तालुक्यातील पोसेवाडीमध्ये भर पावसात भव्य कीर्तन सोहळा रंगला. पोसेवाडी गावात जोगेश्वरी मंदिरात ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह भव्य कीर्तन महोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला होता. काल हबप सागर महाराज बोराटे नातेपुते यांचे कीर्तन सोहळा सुरू असताना पावसाला सुरुवात झाली. मात्र कीर्तनकार आणि उपस्थित भक्तांनी पावसाची तमा न करता भर पावसात कीर्तन सुरू ठेवले.
सगळं काय परत मिळेल. पंढरपूरच्या वारीचा आनंद देऊन जातो आज आम्ही तुम्हाला. पंढरपुरातल्या वारीचा, ज्याला वारीला जाता येत नाही, वाखरीला जाता येत नाही, ज्याला आळंदी पंढरी करता येत नाही, त्यानं आनंदानं पाय उचलून नाचायचं. आता ज्ञानोबा माऊली तुकाराम.